अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली विटेवरी विटेवरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
कुठलीच सोय नसल्यामुळे हे सर्व अक्षरशः कंटाळलेले आहे. यांना असं वाटतंय की भुसावळ शहर सोडून जायचं की काय.
आम्ही गुलमोहरमध्ये 12 वर्षापासून स्थायी स्वरूपात राहतोय. प्रत्येकाचे स्वतःचे घर आहे, पण तिथे मूलभूत सुविधांचा पूर्णपणे अभाव आहे.
आमच्याकडे व्यवस्थित पाणी येत नाही. उन्हाळ्यामध्ये आम्हाला टँकरने पाणी आणावं लागतं. आणि पहिली म्हणजे आम्हाला रोड नाही आहे, रस्ते नाही आहे. लहान लहान मुलांना आम्हाला पावसाळ्यामध्ये इतका प्रॉब्लेम येतो, गाडीपर्यंत सोडायला जावं लागतं.
प्रांतांना भेटून आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि प्रांतांनी सुद्धा एक पॉझिटिव्हली आम्हाला एक संदेश दिलेला आहे की येत्या काही दिवसात मी याच्यावर मार्ग काढतो. जर आम्ही काही दिवस वाट बघू, नाहीतर आम्ही या सर्व कॉलनीतल्या रहिवाशांना घेऊन याच कार्यालयासमोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
कॉलनीमध्ये आम्ही आमच्या कॉलनीमध्ये राहायला आम्हाला 10-12 वर्ष झाले, तरी पण मूलभूत सुविधांपासून आम्ही वंचित राहिलेलो आहे. सगळे आम्ही नगरसेवक आहे त्यांच्याकडेही जाऊन आलो, तरी पण आम्हाला कोणत्याही ते म्हणतात तुम्ही आमच्या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये येत नाही आहे. ज्या सुविधा आहे त्या आम्हाला कोणत्याच मिळत नाही. आमच्याकडे व्यवस्थित पाणी येत नाही. उन्हाळ्यामध्ये आम्हाला टँकरने पाणी आणावं लागतं. आणि पहिली म्हणजे आम्हाला रोड नाही आहे, रस्ते नाही आहे. लहान लहान मुलांना आम्हाला पावसाळ्यामध्ये इतका प्रॉब्लेम येतो, गाडीपर्यंत सोडायला जावं लागतं. आणखी माणसांची नाईट डे ड्युटी असते, त्यामुळे त्यांनाही रात्री येताना प्रॉब्लेम होतो, खूपच प्रॉब्लेम होतो. त्यामुळे त्याच्याकडे लक्ष द्यावं.
झाले काय त्याचा मागचं निष्पन्न निघालं?
आम्ही गुलमोहरमध्ये 12 वर्षापासून स्थायी स्वरूपात राहतोय. प्रत्येकाचे स्वतःचे घर आहे, पण तिथे मूलभूत सुविधांचा पूर्णपणे अभाव आहे. आमची आता प्रांतांशी चर्चा झाली, आम्ही निवेदन केलेलं आहे. सरांनी आम्हाला योग्य ते गायडन्स करण्याचा हे दिलेला आहे, शब्द दिलेला आहे.
गुलमोहर कॉलनीतील सर्व रहिवासी यांनी यांच्या ज्या समस्या आहे या शिवसेनेच्या माध्यमातून मांडण्यासाठी आम्हाला एक विनंती केलेली होती. त्यामुळे आम्ही सर्व शिवसेना पदाधिकारी गुलमोहरवासियांच्या सोबत आज प्रांताधिकाऱ्यांना भेटून यांच्या ज्या मूलभूत समस्या आहे त्यामध्ये मुख्य समस्या त्यांची पाण्याची आहे. तिथे रोड नाही आहे, तिथे लाईट नाही आहे, तिथे निचरा करण्यासाठी गटारीसुद्धा नाही आहे. ज्या मूलभूत सुविधा आवश्यक असतात या एकही सुविधा या गुलमोहरवासियांना नसल्यामुळे आम्ही या सर्व समस्या घेऊन प्रांतांना भेटलेलो आहे. आजूबाजूच्या सर्व कॉलनीमध्ये रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले आहे, परंतु फक्त गुलमोहर आणि ह्या आजूबाजूच्या त्या 2-3 कॉलन्या अशा आहे की इथे रस्ता किंवा पाण्याची व्यवस्था, लाईट वगैरे कुठलीच सोय नसल्यामुळे हे सर्व अक्षरशः कंटाळलेले आहे. यांना असं वाटतंय की भुसावळ शहर सोडून जायचं की काय. म्हणून आज प्रांतांना भेटून आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि प्रांतांनी सुद्धा एक पॉझिटिव्हली आम्हाला एक संदेश दिलेला आहे की येत्या काही दिवसात मी याच्यावर मार्ग काढतो. जर आम्ही काही दिवस वाट बघू, नाहीतर आम्ही या सर्व कॉलनीतल्या रहिवाशांना घेऊन याच कार्यालयासमोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
जय.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी होती के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी.
की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा, उदय होगा।
की सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवीन यो करी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
ओ अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवीन यो करी ग, माऊली चराचरी ग.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची,
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.